Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छावा संघटनेकडून विजापूर रोड येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे सकल मराठा समाज आंदोलकावर झालेल्या अमानुष लाठीचार्जचा निषेधार्थ राष्ट्रीय छावा संघटनेकडून सोलापूर जिल्ह्यातील तेरा मैल येथे सोमवारी निषेध करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आणि तहसीलदार मार्फत सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी छावा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छावा संघटनेच्या वतीनं जे सोलापूर विजापूर मार्गावर हायवेवर तेरा मैल येथे रास्ता रोको करण्यात आला होता, त्या रास्ता रोकोला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मी जाहीर पाठिंबा जाहीर करतोय. जे काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन चार दिवसाखाली उद्भवली ती दुर्दैवी परिस्थिती होती. ह्या सरकारमध्ये बसलेल्या तिन्ही तिघांनी बोरा मत देखो बोरा मत सोचो बोरा मत सुनो म्हणणाऱ्या तिघांनी पण ना त्या राजीनामा त्यांनी द्यावा. तुम्ही गांधीजीची तीन माकडं म्हणून जर तुम्ही बसला असाल सरकारमध्ये तर गांधीजीच्या विचारास तुम्ही अवलंब करा. तुम्ही त्रिशूळ सरकार म्हणून लोकांना तुम्ही सांगताय, ते त्रिशूळ मराठाला तुम्ही खुपसण्यासाठी त्रिशूळ तुम्ही आणला होता का? लक्षात घ्या, आमच्याकडे आजही तलवारी बाळगतो, फक्त आमची पोरं पेनाने आणि वहिनी लढतात म्हणून आम्ही शांत बसलो आहे. ह्या तिघांनी नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा. जरांगे पाटलाची जी मागणी आहे, त्यांना जे महिना दीड महिने तीन महिने जर त्यांना जे खेळवत ठेवलं आहे त्या त्यांच्या मागणीची पूर्तता तात्काळ प्रमा तात्काळ व्हावी आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाला आरक्षण तात्काळ मिळावं आणि ह्या तिघांनीही प्रथमतः स्वतः राजीनामा द्यावा आणि त्यानंतर दोषी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर तिथल्या प्रशासनावर कारवाई करावी, ह्या मागणीसाठी हा रास्ता रोको करण्यात आला होता. इथून पुढं आंदोलन तीव्र होईल, इथून पुढं मराठा समाजाच्या भावना अजून तीव्र प्रकारे समोर येतील. तेव्हा आत्ताच गरज आहे, आत्ताच वेळ आहे, आपण सावध व्हा, शासनाने सावध होऊन निर्णय घ्यावा, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद.